हे पक्ष पक्षप्रवेश हे पाटण तालुक्यात आता नियमितच सुरू असतात. विकास कामाच्या मुद्द्यावरती आज काही लोक मला भेटले आमच्या मतदारसंघातली, खळे, काजारवाडी, डुबलवाडी आणि त्यांनी शिद्रुकवाडी, आणि त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्याबरोबर आजपासून काम करणार आहे. मी त्यांचं सगळ्यांचं स्वागत केलं. आज खरं ते सगळे दौलतनगर मरळीलाच येणार होते, परंतु मला आज शिक्षकांचा कार्यक्रम एक कराडमध्ये आहे, त्या कार्यक्रमाला वेळेत यायचं असल्यामुळं त्यांची माझी इथं अचानक भेट झाली आणि म्हणून त्यांचा प्रवेश या ठिकाणी त्यांनी केला. मी त्यांचं मनापासून स्वागत केलेलं आहे. आणि विकासाच्या मुद्द्यावरती सातारा जिल्हा हा भगवामय करण्याचं काम आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण करतोय.
साहेब, पाटण तालुक्यातल्याच प्रवेश झाले, पण कराड दक्षिणमधले काही प्रवेश नियोजित आहेत.
लवकर होतील, प्राथमिक चर्चा सुरू आहे. आमच्या नेत्यांच्या बरोबर सुद्धा त्यांची चर्चा झालेली आहे आणि नेत्यांचा ग्रीन सिग्नल मिळालेला आहे. लवकरच ती सुद्धा होईल.
मध्यंतरी कराडच्या नगरसेविका काही शिवसेनेचे नगरसेवक
साहेब कराड शहर
एकच गेल्या, एकच का हो, एकच नगरसेविका ज्या आमच्याबरोबर होत्या त्या गेल्या, बाकी सगळे नगरसेवक आमच्याबरोबर आहेत.
आहे.
आम्ही काय अशी स्पर्धा लावणार नाही की तुम्ही आमच्यातले एक नगरसेविका नेल्या तर तुमच्या दोन आम्ही आणतो. मला ते काय अवघड नाही करायचं म्हटलं तर, पण मला ती स्पर्धा आमच्या आमच्यात करायची नाही महायुतीमध्ये, त्यामुळं आम्ही संयमी आहोत. पण अशीच भूमिका जर मित्रपक्षांची राहिली तर मग आम्हालाही आमच्या पद्धतीची भूमिका आम्हाला घ्यावी लागेल.
साहेब कराड
जिल्ह्यामध्ये महायुतीच्या माध्यमातून लढण्याचा प्रयत्न करू, परंतु यश येईल का नाही हे जे काळ ठरवेल असं अतुल भोसले यांनी परवा म्हटलेलं आहे.
नाही, आमचे प्रयत्न सुरू आहेत. एक प्राथमिक बैठक आमची झाली, मी होतो, खासदार नितीन काका होते, अतुल बाबा होते, आमदार महेश शिंदे होते. आमची चर्चा झाली. आमचं एक नक्की ठरलं की त्या त्या विधानसभा मतदारसंघात आपण त्या त्या आमदारांचं म्हणणं पहिल्यांदा विचारात घेतलं पाहिजे, त्यांचं काय मत आहे, आणि मग त्याप्रमाणे पुन्हा राहिलेले आमचे जे काय तिन्ही मंत्री महोदय नव्हते त्या बैठकीला, अतुल बाबा तिघांची वेळ घेणार आहेत, मग ते तिघांची एकत्र वेळ घेऊन आम्ही परत एकदा बसू. आमचा प्रयत्न राहील जिथं शक्य आहे तिथं महायुती करायची, पण समजा नाही झाली तर मैत्रीपूर्ण लढू, वादविवाद नको, ओढाताणी नको, खेचाखेची नको, अशी माझी तरी भूमिका आहे पालकमंत्री म्हणून.
साहेब कराड शहरासह ग्रामीण भागात अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, याकडे पोलिसांचेही लक्ष नाही.
कुठं मला जर थोडंसं जर तुम्ही इनपुट दिलं तर मी सांगतो लगेच आमच्या अधिकाऱ्यांना, पण असं नाही.
नियमित क्राईम कॉन्फरन्स एस पी स्वतः घेत असतात आणि एस पींचं त्याच्यावर स्वतः लक्ष असतं. असं जर कुठं असेल तर जरूर जर तुम्ही मला अगदी खाजगीत जरी सांगितलं तरी आपण जिल्ह्यावरची टीम का होईना तिकडं पाठवू आणि त्याच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करू.